या ठिकाणी स्वतः डॉक्टरच उपस्थित आहे, डॉक्टर अविनाश काळे सर, पण तरी पण सहकार्य करा, बाजूला व्हा. काळे सर जो आपल्या हॉस्पिटलमध्ये येईन या सिमिकोंड्यातला त्याच्याकडून थोडी डबल फी घ्या, पुढच्या वेळेस तो आडवा येणार नाही.
सुटला या मैदानातील सेमी फायनल 7 सुटला. 7 मध्ये सुंदर अशी लढत चालली. कोण कुणाला कमी नाही, काही घडू शकतं. कोण होतोय गुलाला साडी पात्र. अतिशय सुंदर.
गाडी पलीकडे घेतलेली आहे, बॅरकमध्ये गाडी घेतलेली ती बाहेर काढा. संदीप भुमकर धुळे बिळे कॅन्सल करा.